जागतिक स्पर्धेत टिकण्यासाठी विद्यार्थ्यांनी ज्ञान, कौशल्य, उद्योजकता या आधुनिक अस्त्रांचा वापर केल्यास जीवनात यशस्वी होणं अवघड नाही, असं प्रतिपादन उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाचे उपसचिव अशोक मांडे यांनी केलं. शिवाजी विद्यापीठाअंतर्गत आजी-माजी विद्यार्थी कृती समितीच्या वतीनं आयोजित शिवमहोत्सवात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक चंद्रकुमार नलगे यांना यावेळी शिवजीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
शिवाजी विद्यापीठाअंतर्गत आजी-माजी विद्यार्थी कृती समितीच्या वतीनं शिवमहोत्सव सोहळा उत्साहात संपन्न झाला. उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाचे उपसचिव अशोक मांडे, माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ, प्रभारी कुलगुरू पी एस पाटील, कुलसचिव व्ही एन शिंदे, डॉक्टर सरदार जाधव यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक चंद्रकुमार नलगे यांना शिव जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. शैक्षणिक, प्रशासकीय, सांस्कृतिक, कला क्षेत्रातील अन्य एकतीस जणांना शिवगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. माणूस म्हणून जगताना आकार देणारं गाव, कुटुंब, जिल्हा, विद्यापीठाबद्दल आपुलकी असते. कामानिमित्त स्थलांतर करावं लागलं तरी आपलं मूळ विसरता कामा नये. छत्रपती शिवरायांसारख्या महापुरुषांचे विचार पुढं नेण्याची नव्या पिढीवर जबाबदारी आहे, असं प्रतिपादन उपसचिव अशोक मांडे यांनी केलं. याप्रसंगी माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ, कुलसचिव doctor V N Shinde, doctor P T Gaikwad, doctor D K Gaikwad यांनी मनोगतं व्यक्त केली. सँड आर्टिस्ट अमित माळकरी यांनी कलाविष्कार सादर केला. लोकशाहीर रणजित कांबळे यांनी छत्रपती शिवरायांवरील पोवाडा सादर केला. अभिनेता डॉक्टर उत्कर्ष शिंदे, गायिका अक्षता सावंत यांच्या मराठी हिंदी गीतानं कार्यक्रमात रंग भरला. यावेळी अभिजित राऊत, अजिंक्य शिंदे, डॉक्टर सरोज बिडकर, महेश राठोड, नितीन पाटील यांच्यासह विद्यार्थी आणि कलाकार उपस्थित होते.